हाय, मी गिरिजा आणि आज आहे Sunday. खरं तर Sunday म्हटलं ना की अर्धा दिवस तर आपण झोपेतनं उठेपर्यंत संपलेला असतो आणि बाकीचा अर्धा कामामध्ये निघून जातो. सकाळी उठल्या उठल्या 2.5 वाटी रवा घेतला, छान चाळून तो पाण्यामध्ये भिजत टाकला आणि त्यानंतर सेम वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आणि तीही स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत टाकली. आता याचं मी काय बनवणार आहे ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करतेच, तोपर्यंत तुम्ही गेस पण करू शकता. माझं हे काम चालू होतं तेवढ्यातच माझं एक पार्सल आलं, ते रिसीव केलं आणि त्यामध्ये काय आलं आहे ते मी तुमच्यासोबत एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करते. पार्सल बाजूला ठेवलं आणि छान असे अंघोळ करून मस्त रेडी झाले. त्यानंतर देवासाठी मस्त फुलं घेऊन आले आणि छान अशी देवपूजा करून घेतली. देवपूजेनंतर ना वेगळंच प्रसन्न वाटतं. माझा एका व्हिडिओचं voice-over करायचं राहिलं होतं, ते voice-over केलं आणि त्यानंतर व्हिडिओ अपलोडला लावला आणि अक्षरशः लंच टाईमला माझी अजून ब्रेकफास्टचीच तयारी चालू होती. खाण्यासाठी पण मी एकटीच होते आणि रात्रीची एक चपाती शिल्लक होती, त्यामुळे मी मस्त असं त्याचा चिवडा बनवायचं ठरवलं. मस्त चिवडा खाऊन घेतला आणि तेवढ्यात माझ्या लक्षात आलं, सॅटर्डे संडे मी खूप अभ्यास करीन असं ठरवलं होतं, पण संडेचा अर्धा दिवस गेला तरी मी काहीच केलं नव्हतं. त्यामुळे अभ्यासाला बसलेच होते, पण ते काही कोणाला बघवलं नाही वाटतं. गाडी आली म्हणून सहज उठून बघितलं तर Sachin आला होता आणि मग काय, माझ्या अभ्यासाला फुल स्टॉप लागला, कारण की मी अजून स्वयंपाक बनवलेला नव्हता. मग दोघांनी मिळून मस्त असा स्वयंपाक करून घेतला आणि आजच्या मेन्यूमध्ये बनवलं होतं मी मटकीची भाजी, चपाती आणि भात. मस्त जेवण केल्यानंतर मला इतका कंटाळा आला की आज Sunday आहे म्हटल्यावर थोडा आराम केला पाहिजे असं स्वतःलाच एक्सक्यूज देऊन मी झोपून गेले. आता सकाळच्या रव्याचं काय झालं ते तुमच्यासोबत मी पुढच्या व्हिडिओत शेअर करते.